जय महाराष्ट्र मित्रांनो. पिक भाव संरक्षण विमा योजना गेल्या 2 दिवसांपासून मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही विमा योजना राबवण्यासाठी अभ्यासगट समिती नेमण्यासाठी निर्देश देण्यात आलेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात विचारणा केली जाते की नेमकी पिक भाव संरक्षण विमा योजना म्हणजे काय, याचा शेतकऱ्यांना काय फायदा होऊ शकतो. मित्रांनो, तुळजापूर धाराशिवचे आमदार राणा जगजितसिंह पाटलांच्या माध्यमातून ही एक संकल्पना आणण्यात आलेली आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांची, कृषी मंत्र्यांची भेट घेऊन ही योजना राज्यामध्ये राबवून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशा प्रकारची मागणी केली आहे. याचं सादरीकरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ही योजना राबविण्यासाठी अभ्यासगट समिती नेमण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा याचा पाठपुरावा सुरू करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांना पीक विमा संरक्षण देण्यासाठी पीक विमा योजना राबवली जात आहे. आपण पाहिलेलं आहे की गेल्या 2-3 वर्षांमध्ये या योजनेची देखील तीरदार रिपीट झालेली पूर्णपणे ही योजना शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा आधार देणारी आता ठरत नाही. परंतु पीक निघाल्यानंतर मेन शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे तो म्हणजे शेतमालाला न मिळणारा भाव. कारण आपण पाहिले आहे की सध्या हमी भावाची मागणी केली जात आहे, शेतकऱ्यांनी शेतमालाला रास्त भावाची मागणी केली जात आहे. परंतु आपण पाहिलेले आहे की वेळोवेळी शेतमालाला व्यवस्थित भाव असतात, परंतु शेतकऱ्यांचे शेतमाल जेव्हा बाजारात येतात तेव्हा ते भाव त्या ठिकाणी पडतात आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना नुकसान सहन करावं लागतं. कांदा असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल किंवा कोणतं सर्वच महत्त्वाचं पिकं असतील, या सर्व पिकांची काढणी होऊन शेतमाल बाजारात आले की बाजारभाव कोसळतात आणि शेतकऱ्यांना पर्यायानं आपले शेतमाल जे काही आहेत ते कवडीमोल भावामध्ये विकावे लागतात. मित्रांनो, आपण पाहिलं होतं की केंद्र शासनाच्या माध्यमातून सुद्धा याला आता पणन जे काही कर्ज योजना आहे ती सुद्धा आणण्यात आलेली आहे. आपले त्या ठिकाणी गोडाऊनमध्ये ठेवून राज्य शासनाच्या माध्यमातून ऑलरेडी शेतमाल तारण योजना राबवली जाते, परंतु गोडाऊनची उपलब्धता नसल्यामुळे किंवा शेतकऱ्यांना त्याच्याबद्दल माहिती नसल्यामुळे या योजनांचा किंवा या कर्ज योजनांचा लाभ घेतला जाऊ शकत नाही. परंतु अशा परिस्थितीमध्ये जर या भावांतर योजना राबवल्या, एकंदरीत आपण जर पाहिलं तर पीक भाव संरक्षण विमा योजना ही अर्थात भावांतर योजना सुद्धा आपण म्हणू शकतो. बऱ्याच साऱ्या राज्यांमध्ये एखाद्या शेतमालाला जर भाव मिळाला नाही, आपण पाहिलं होतं 2023 मध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा सोयाबीन आणि कापूस यासाठी भावांतर योजना राबवली गेली होती. बऱ्याच साऱ्या देशांमध्ये शेतकऱ्यांना असा दिलासा देण्यासाठी ही एक इन्शुरन्स योजना राबवली जाते. आणि याचं पॉसिबल जर समजा हमीभाव निश्चित केलेले असतील आणि शेतकऱ्याचा शेतमाल जर स्वस्तामध्ये कवडीमोल दराने जर विकला जात असेल तर त्या शेतमालाचं होणारं जे काही नुकसान असेल ते प्रति क्विंटल ते नुकसान भरपाई त्या शेतकऱ्यांना मिळावी, यासाठी ही विमा संरक्षण योजना राबवण्याचा कन्सेप्ट आणण्यात आलेला आहे. अर्थात ते बाजारभाव जरी कोसळले तरी शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये, शेतकऱ्यांना दिलासा मिळावा हा एक याच्या माध्यमातून प्रयत्न असणार आहे. आणि अशा प्रकारच्या या शेतमाल भाव संरक्षण विमा योजना जी आहे ही राबवण्यासाठी आता एक अभ्यास गट समिती नेमण्यात आलेली आहे. मित्रांनो, अर्थात ती अतिशय महत्त्वाची अशी योजना आहे. आपण पाहिलेलं होतं की ज्या वेळेस केंद्रीय कृषी मंत्री परळी येथील कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमात आले होते त्यावेळेस सुद्धा त्यांच्या माध्यमातून हे कन्सेप्ट सांगण्यात आले गेले होतं की शेतमालाला जर भाव मिळत नसेल तर त्या शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा देणं गरजेचं आहे. आपण पाहिलं होतं की उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या माध्यमातून सुद्धा याच्या संदर्भात मोठ्या प्रमाणात एक सादरीकरण करण्यात आलेलं होतं. शेतमालाला जर रास्त भाव मिळाला, शेतकऱ्यांच्या शेतमालाला जर योग्य भाव मिळाला तर त्यांना अनुदान, कर्जमाफ्या किंवा इतर ज्या काही बाबी आहेत त्याच्या कुठल्याही प्रतीक्षा लागत नाही किंवा त्याची कुठलीही गरज भासणार नाही. त्याच्यामुळे शेतमालाला रास्त भाव देणं ही एक अतिशय गरजेचं आहे. आणि या पार्श्वभूमीवरती जर अशा प्रकारे जर या योजना राबवली गेली तर या भावांतर योजना जर कंटिन्यू शेतकऱ्यांसाठी राबवल्या गेल्या तर मात्र शेतकऱ्यांचं होणारं मोठं नुकसान या ठिकाणी टळू शकतं आणि शेतकरी देखील सबल होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारची योजना राबवण्यासाठी आता हे प्रयत्न सुरू करण्यात आलेले आहेत. आशा करूयात याच्यामध्ये आणखीन इनपुट यावेत, आणखीन चांगली योजना व्हावी आणि भविष्यामध्ये येणाऱ्या हंगामापासूनच ही योजना राबवण्यासाठी सुरुवात केली जावी, हीच एक अपेक्षा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.